नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर मार्केट गुरु या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मनापासून आपलं स्वागत करतो. याचं कारण असं आहे की मला मराठी माणसांना मराठी भाषेतून sharemarket कसं शिकता येईल आणि त्यांच्या आयुष्यामध्ये एक दुसरा उत्पन्नाचा स्रोत कसा तयार करता येईल हा माझा प्राथमिक प्रामाणिक प्रयत्न आहे. केवळ अप्रशिक्षित पद्धतीने sharemarket करणं ही प्रचंड धोक्याची गोष्ट असून आपला कष्टाने कमवलेला पैसा यामध्ये जाण्याची शक्यता असते. त्यामुळे प्रशिक्षण घेऊन जर आपण sharemarket केलं तर नक्कीच शेअर मार्केटमध्ये आपण पैसा कमवू शकतो, शिवाय यशस्वी होऊ शकतो. शेअर मार्केटमध्ये आपल्याला खूप कमी वेळ ट्रेडिंग केलं पाहिजे आणि ते शास्त्रशुद्ध पद्धतीने केलं पाहिजे. बरीच मंडळी अप्रशिक्षित म्हणजे काहीतरी अर्धवट ज्ञानावर किंवा कुठले तरी यूट्यूबचे व्हिडिओ बघून आपलं काम करतात आणि पर्यायाने पैसा लॉस करतात. त्यामुळे अशा पद्धतीचं ट्रेडिंग करू नका. आपल्याला प्रशिक्षणासाठी आता मी सध्या बेसिक टू ॲडव्हान्स अशा प्रकारचे कोर्स केलेले आहेत आणि सध्याही माझे चालू आहेत. साधारणपणे पंधरा जानेवारीपर्यंत ते संपतील आणि नंतर त्यांच्या आधारावर अतिशय स्वस्तातला कोर्स मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, ज्या ठिकाणी मी एक लाखापर्यंत खर्च करून कोर्स घेतलेले आहेत तेच कोर्स मी अवघ्या काही हजारांमध्ये मी तुम्हाला देणार आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्हाला त्याचं ज्ञान मिळणार आहे. आणि शिवाय आम्ही कशा पद्धतीने ट्रेडिंग करतो आणि ते ट्रेडिंगमध्ये आम्ही कसं प्रॉफिट कमवतो हेही मी तुमच्यासमोर मांडणार आहे. आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने ट्रेड शास्त्रशुद्ध पद्धतीने मार्केटमध्ये पैसा कसा कमवायचा याचंही ज्ञान या कोर्सच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. आणि मला असं वाटतं की हा कोर्स केल्यानंतर तुम्हाला कुठलाही कोर्स करण्याची गरज पडणार नाही, कारण यामध्ये बेसिक टू ॲडव्हान्स असं आपण घेणार आहोत आणि अतिशय स्वस्तात की जे तुमच्या आयुष्यामध्ये किंवा तुम्हाला कुठेही हे एवढ्या स्वस्तामध्ये कोणी शिकवणार नाही. आणि मुद्दाम आपण हा दोन महिन्याचा कोर्स करणार आहोत, केवळ शनिवार रविवार संध्याकाळी हा कोर्स पंधरा जानेवारी नंतर आपण सुरू करू, कारण जसा माझा कोर्स संपेल तसा मी तो कोर्स सुरू करणार आहे. आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं ज्ञान तुम्हाला मिळेल. ट्रेडिंगमध्ये किती यशस्वी व्हाल यापेक्षा आपण जर त्या क्षेत्रात आपल्याला आवड असेल, आपण काम करत असाल तरच या कोर्सला आपण सहभागी व्हायचं आहे.
आणि त्या संदर्भामध्ये या चॅनलला तुम्ही आधी सबस्क्राईब करा आणि या ठिकाणचा मेसेज बॉक्स ओपन आहे, आपण मेसेज बॉक्समध्ये सांगा की हो सर आम्हाला कोर्स करायचा आहे, तर मला यापुढे, आणि तुम्ही तुमच्या मित्रांना जोडा, कारण कमीत कमी वीस ते पंचवीस लोकांची बॅच असल्याशिवाय आपल्याला हा कोर्स सुरू करता येणार नाही. त्यामुळे अशा पद्धतीची बॅच, पहिली बॅच आपण घेणार आहोत आणि जेणेकरून आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी नवीन शिकायला मिळतंय. कारण आपण आपल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये पैसा कमवायचं कोणी शिकवत नाही, जे काही शिकवलं जातं ते फक्त ब्रह्मज्ञान असतं, केवळ आपल्याला फिलॉसॉफी शिकवली जाते, थेरी शिकवली जाते, परंतु आपल्याला पैसा कमवायचं कोणी शिकवत नाही. त्यामुळं पैसा कमवायचं शिक्षण यापुढे घेण्याची गरज आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.